yawal शहरातील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये येत्या 23 जानेवारी मंगळवार रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर जळगाव, तसेच जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि आश्रय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी सदर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात जिल्ह्याभरातील बेरोजगार तरुणांनी हजर राहून रोजगार मिळवावा असे आवाहन दिनांक 18 जानेवारी गुरुवार रोजी आयोजकांनी केले आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या आवारात गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर जळगाव व जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि आश्रय फाउंडेशनच्या वतीने या प्रांगणाची 23 जानेवारी रोजी आयोजित भव्य रोजगार मेळाव्यासाठी पाहणी करण्यात आली. 23 जानेवारी रोजी या ठिकाणी भव्य जिल्हास्तरीय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील विविध 11 कंपन्यांचे व्यवस्थापक मंडळ या ठिकाणी येऊन बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी देणार आहे व या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आला आहे. एकूण 694 जागेकरिता या ठिकाणी एक विशेष मेळाव्यातून गुणवंत, गरजवंत व सुशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरीसाठी संधी दिली जाणार आहे. या मेळाव्याचे आयोजन संदर्भात पाहणी करण्यासाठी आश्रय फाउंडेशनचे डॉक्टर कुंदन फेगडे, कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, उपप्राचार्य MD Khairnar, त्याचप्रमाणे जिल्हा रोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, सहाय्यक आयुक्त तथा श्रम मंत्रालयाचे विशेषज्ञ श्रीकांत लांबोरे, अरुण ठाकरे, सुभाष कदम यांची उपस्थिती होती. या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा आयोजित केला असून यात सहभागी व्हावे असे आवाहन आश्रय फाउंडेशनचे डॉक्टर कुंदन फेगडे, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे दिनेश छापा आदींच्या वतीने करण्यात आले आहे.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, आश्रय फाउंडेशन आणि कला वाणिज्य महाविद्यालय yawal यांच्या संयुक्त विद्यमाने yawal शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरी या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ 10 ते 12 कंपन्या या ठिकाणी येणार आहेत. सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहे, तरुण तरुणी संपूर्ण जिल्ह्यामधले, त्यांना आश्रय फाउंडेशनतर्फे मी आवाहन करतो की आपण या रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त फायदा उचलायचा आहे. आपण या ठिकाणी यायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे. आपल्याला लागलीच या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर मिळणार आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्येच कोणत्या तरी कंपनीमध्ये आपण त्या ठिकाणी आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहे. तरी या रोजगार मेळावा भरवण्यासाठी आश्रय फाउंडेशन गेल्या 3-4 महिन्यापासून सक्रिय होतं आणि कला वाणिज्य महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ संध्या सोनवणे मॅडम आणि मी डॉक्टर कुंदन फेगडे आम्ही प्रयत्नांनी हा रोजगार मेळावा yawal तालुक्यासाठी ओढून आणलेला आहे. तरी आपण सर्व सुशिक्षित तरुणांना आणि तरुणींना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं. या रोजगार मेळाव्यामध्ये शेकडो जागा आहेत जळगाव जिल्ह्यामध्येच, आपल्याला याच ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये. तरी आपण आश्रय फाउंडेशनतर्फे केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने यावं.
जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय yawal तसंच जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि आश्रय फाउंडेशन yawal यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या महाविद्यालयामध्ये आपण एक रोजगार मेळावा विद्यार्थ्यांसाठी भरवित आहोत. मी सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करेन की आपण सर्वांनी या रोजगार मेळावा जो इथे भरतोय त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा.
या महाविद्यालयात या भव्य रोजगार मेळाव्यासाठीची जय्यत तयारी सुरू आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.